नमस्कार, मी गीताश्री अनुपमा पुंडलिक नाईक, खार रोड, मुंबईहून. कवितेचं शीर्षक आहे प्रेमा तुझा रंग कसा. सांगायचं कसं तुला वेड्या मना समजावू कसं, सांगायचं कसं तुला वेड्या मना समजावू कसं, प्रेमा तुझा रंग कसा. आकाशातला इंद्रधनुष्य की स्वच्छ नितळ पाण्यासारखा, आकाशातला इंद्रधनुष्य की स्वच्छ नितळ पाण्यासारखा. मी सहज बोलून गेलो, तू नजरेतून समजून घे ना. उगाच मनाला छळू नकोस. तुझ्या प्रेमाची मोहर क्षणोक्षणी तुझी आठवण, अव्यक्त अबोल भावना अनंत विचारांची साठवण. तुझ्या प्रेमाची मोहर क्षणोक्षणी तुझी आठवण, अव्यक्त अबोल भावना अनंत विचारांची साठवण. प्रिये तू माझी प्रीतराणी, जन्मोजन्मीची ही कहाणी, तुझ्या डोळ्यात दिसते अश्रू, माझी मात्र अबोल वाणी. अशी जोडी तुझी माझी पूर्व पुण्याईचे संचित, अधिरल्या नयनात नित्य तुझं अबाधित. अशी जोडी तुझी माझी पूर्व पुण्याईचे संचित, अधिरल्या नयनात नित्य तुझं अबाधित, नित्य तुझं अबाधित. धन्यवाद.